नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नूतन 7 मजली आधुनिक इमारतीचे उद्घाटन व 140 वर्षपूर्ती सोहळा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते आज संपन्न झाला. यावेळी बोलताना सरन्यायाधीश गवई यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा उल्लेख करत राजकीय समानतेसोबतच सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे, असे प्रतिपादन केले. उद्घाटन कार्यक्रमास मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर, न्यायमूर्ती रेवती डेरे मोहिते, न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, न्यायमूर्ती सारंग कोतवाल, राज्याचे महाअधिवक्ता बीरेंद्र सराफ, बार कौन्सिल पदाधिकारी तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. सरन्यायाधीश गवई म्हणाले की, एक व्यक्ती एक मत या तत्वावर राजकीय समानता दिली गेली, पण खरी लोकशाही टिकवायची असेल तर सामाजिक व आर्थिक लोकशाही निर्माण झाली पाहिजे. बंधुता व समानता ही लोकशाहीची खरी ताकद आहे. नव्या न्यायालयीन इमारतीचे त्यांनी कौतुक करताना महाराष्ट्रातील न्यायालयीन पायाभूत सुविधांमध्ये नाशिकचे न्यायालय देशातील उत्तम इमारतींपैकी एक ठरेल, असा विश्वास व्यक्त केलाय. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पायाभूत सुविधांबाबत सकारात्मक सहकार्य अधोरेखित केले. मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर यांनी आपल्या मनोगतात म्हटले की, ही नवी इमारत केवळ न्यायालय न राहता नाशिकच्या वेगळ्या ओळखीचे प्रतीक ठरेल. तर न्यायमूर्ती डेरे मोहिते यांनी जलद न्याय मिळवून देणे ही वकील व न्यायाधीशांची जबाबदारी आहे, असे सांगितले. सोहळ्यात हेरिटेज बोर्डाचे अनावरण, न्यायालयीन इतिहासावर आधारित पुस्तके, माहितीपटाचे प्रकाशन तसेच न्यायालयीन इमारत उभारणीत सहकार्य करणाऱ्यांचा सत्कार सरन्यायाधीश गवई यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमात मंत्री छगन भुजबळ, नरहरी झिरवाळ, माणिकराव कोकाटे, खासदार व आमदारांसह पोलीस प्रशासन, वकील संघाचे प्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.